समाज पक्षाची पक्ष पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष किरण गोफणे सध्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. फलटण येथील स- विश्रामगृह या ठिकाणी नुकतीच बैठक संपन्न झाली आहे आणि यामध्ये अ, काय काय चर्चा झाली, त्याचबरोबर अ, काय निर्णय झाले हे आपण जाणून घेणार आहोत. अ, फलटण येथील विश्रामगृह या ठिकाणी अ, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष किरण गोफणे. सुरुवाती शेवटी बोला तुम्ही.
चेअरमन.
तुम्ही नाव पाहिलं त्यांचंच घेतलं.
नाव सांगा तुमचं, पद सांगा. वेळ झाला. बरोबर.
नमस्कार, मी रमेश चव्हाण, माजी तालुका अध्यक्ष, फलटण तालुका, राष्ट्रीय समाज पक्ष. व झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर अ, राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आदेशानुसार सर्व राज्यातील कमिट्या बरखास्त केल्या होत्या. त्या त्या कमिट्या बरखास्त केल्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून माननीय किरणजी गोफणे यांची निवड झाली. तसेच प- पुणे जिल्हा जिल्हाध्यक्ष म्हणून म्हणून तानाजी शिंगाडे आणि सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून खंडेराव सरक यांची निवड झाली. या फलटण तालुक्याच्या वतीने झालेल्या बैठकीत ह्या अ, तीन निवड झाल्या झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ फलटण तालुक्याच्या आयोजित केला होता. तसेच अ, आढावा बैठक ही आयोजित केली होती. या बैठकीचे नियोजन माननीय पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष किरणजी गोफणे यांच्या अध्यक्षतेखाली ब- बैठक संपन्न झाली.
राष्ट्रीय समाज पक्ष पश्चिम महाराष्ट्राचा एक तारखेपासून चार तारखेपर्यंत असा पाच दिवसाचा दौरा चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही फलटण या ठिकाणी या दौऱ्याची मिटिंग घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे सभासद नोंदणी अभियान या संदर्भात, त्याचप्रमाणे राज्यामध्ये सरकारच्या माध्यमातून इलेक्शनच्या काळामध्ये जी घोषणा केली होती संपूर्ण कर्जमाफीची, त्याच्यामध्ये मग भाजपचे देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री असणारे अजितदादा असतील, यांनी इलेक्शनमध्ये वारंवार हा मुद्दा घेतला होता. त्या मुद्द्यावरती जी निवडणूक त्यांनी जिंकली आणि आज त्यांना कुठेतरी या गोष्टीचा विसर पडलेला आहे. आज ते म्हणतात की आम्ही कुठं म्हणलो होतो, आम्ही म्हणलोच नव्हतो, अशा पद्धतीने. त्याच्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी चर्चा केली. या संदर्भात आम्ही आंदोलन करतोय. त्याचबरोबर ऊस उत्पादक शेतकऱ्यां ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य मोबदला मिळत नाही. जे कारखाने पूर्वी लवकर दर जाहीर करायचे, उच्चांकी दर द्यायचे, ते सुद्धा कारखाने आज एकमेकाकडे बोर्ड दाखवत एकच प्रकारचा कमी दर देण्याचं काम या ठिकाणी या ठिकाणी करत आहेत. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांची जी अडचण आता झालेली आहे, शासनाने जो त्यांना अनुदानाचा दर दिलेला होता त्या अनुदान वेळेवर मिळत नाही.
काही ठिकाणी म्हणजे त्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे. एखाद्या तालुक्यामध्ये जर जरा समजा एक लाखभर लिटर जर दूध गोळा होत असेल तर त्या ठिकाणी फक्त पंधरा ते वीस हजार लिटरलाच फक्त अनुदान दिलं जातं. बाकीच्या दुधाला ह्याचा संद नोंदणीकृत नाही, अमक्याकडं आहे तमक्याकडं आहे अशा पद्धतीने टोलवाटोली केली जाते. त्याच्यामुळं त्या संदर्भात सुद्धा आमचं आंदोलन मोठ्या प्रमाणात असणार आहे. दुधाला सुद्धा या ठिकाणी दर मिळाला पाहिजे. त्याचबरोबर शेतीच्या सिंचनाचा प्रश्न असेल, अनेक गावं या ठिकाणी दुष्काळी आहेत, याच्यामध्ये दरवर्षी टेंडर काढले जातात, दरवेळेस त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा केली जाते, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बांधापर्यंत पाणी येत नाही. त्या संदर्भात सुद्धा राष्ट्रीय समाज पक्ष येणाऱ्या या फलटण तालुक्यामध्ये तसेच या सातारा जिल्ह्यामध्ये आंदोलन उभा करणार आहे. त्याचबरोबर अनेक इतर स्थानिकच्या मुद्द्यांवरती येणाऱ्या फलटण नगरपालिकेची स्थानिक स्वराज्य संस्थेमधली नगरपालिकेची निवडणूक असेल, त्याचबरोबर या ठिकाणी या फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, या निवडणुका कशा पद्धतीने आपण शंभर टक्के जागांवरती निवडणूक लढवायची या संदर्भ संदर्भात सुद्धा रणनीती या ठिकाणी आखण्यात आली आणि त्यानुसार येत्या दोन महिन्यामध्ये पूर्णपणे काम करण्याचं काम या ठिकाणी ठरवलेलं आहे. पक्षाच्या माध्यमातून ज्या पक्षाच्या विविध आघाड्या आहेत त्या आघाड्या सुद्धा स्थापन करून लवकरात लवकर त्याचे सुद्धा पदाधिकारी निवडी या ठिकाणी होणार आहेत आणि आपल्या माध्यमातून फलटण तालुक्यातील जनतेचे सुद्धा आभार मानण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. चांगल्या पद्धतीने त्यांनी आमच्यावरती प्रेम केलं. याच्या पाठीमागे जानकर साहेब ज्यावेळेस लोकसभेला उभारले होते दोन हजार नऊला पवार साहेबांच्या विरोधात, त्यावेळेस सुद्धा एक लाख मतातली बत्तीस हजार मतं जानकर साहेबांना या आपल्या तालुक्याने दिली होती. त्यानंतर आता कालच्या सुद्धा इलेक्शनला विधानसभेला चांगल्या पद्धतीचं मतदान दिलं, परंतु कुठंतरी जनतेने मतदान दिलेलं त्या मशीनने चोरलं का कुणी कुठं नेलं हे आम्हाला सुद्धा अजून पडलेला प्रश्न आहे. कारण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आमच्या स्वतःच्या उमेदवाराला त्या उमेदवाराला स्वतःने दिलेलं मत सुद्धा शून्य मतं त्या पेटीमध्ये दाखवलं जात आहे. अशा पद्धतीनं एक फार मोठ्या प्रमाणात ईव्हीएमचा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे आणि जे जानकर साहेबांनी देश पातळीवरती आंदोलन पुकारलेलं आहे ईव्हीएम बॅन करण्यासंदर्भात, त्याच्या संदर्भात सुद्धा येत्या काही महिन्यामध्ये दिल्लीमध्ये मोर्चा काढण्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली. त्यावेळी सुद्धा या फलटणमधील जे मतदार जे आहेत ते ज्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला मतदान केलं होतं परंतु ते दिसत नाही, अशा हजारो लोकांना आम्ही दिल्लीला घेऊन जाणार आहे. या संदर्भामध्ये आमची या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
नाही तर कोण? हम्म. या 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 कुठं तरी या, चल या राजाभाऊ, कुठं तरी या या.